नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या लक्ष्यप्राप्ती अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण jilha nayalanay bharati दोन हजार तेवीस चोवीस या विभागाकरता शिपाई, हमाल व कनिष्ठ लिपिक यांच्या येणाऱ्या परीक्षेकरता आपण प्रश्नपत्रिकांचा सराव करताय. ठीक आहे, आणि आपण आज पद शिपाई व हमाल यांचा प्रश्नपत्रिकेचा सराव करणार आहे. त्यामध्ये प्रश्न संख्या राहतील तीस आणि एकूण गुण राहतील तीस. ठीक आहे, चला तर पाहूया प्रश्न प्रश्न क्रमांक एक, सूर्य चंद्र पृथ्वी एका रेषेत आल्यास काय म्हणतात? ठीक आहे, सूर्य चंद्र पृथ्वी एका रेषेत आल्यास त्याला काय म्हणतात? तर पहा, पर्याय दिले आहेत, एक चंद्रग्रहण, दोन सूर्यग्रहण, तीन आंशिक ग्रहण, चार संकरित ग्रहण. तर नेहमी जेव्हा सूर्याची सूर्याचा प्रकाश हा चंद्रावर पडतो आणि चंद्राची सावली ही पृथ्वीवर पडते, अशा वेळेस काय होत असते तर सूर्यग्रहण. हा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? ठीक आहे, तर पर्याय आहेत लोकसत्ता, दोन लोकमत, तीन पुढारी, चार केसरी. तर मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी केसरी वृत्तपत्र सुरू केले. कुठे सुरू केले तर पुणे येथे, आणि कोणत्या भाषेत होते तर मराठी भाषेत. पुढचा प्रश्न पाहू, प्रश्न क्रमांक तीन, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ताडोबा अभयारण्य इथे व्याघ्र प्रकल्प आहे. ठीक आहे, आणि हा सहाशे तेवीस किलोमीटर सहाशे तेवीस किलोमीटर हा त्या ताडोबा अभयारण्याचा एरिया आहे. पहा, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय आहेत भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर पर्याय क्रमांक तीन चंद्रपूर या जिल्ह्यात ताडोबा अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न पाहू, प्रश्न क्रमांक चार, आम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. पहा, पर्याय आहेत एक आत्मवाचक, दोन दर्शक, तीन प्रश्नार्थक, चार पुरुषवाचक. तर मित्रांनो, जेव्हा स्वतःबद्दल व्यक्ती हा बोलत असेल आणि स्वतःच्या नामाऐवजी जी सर्वनामे वापरली जातात त्यास पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक चार पुरुषवाचक. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू, प्रश्न क्रमांक पाच, दर्शक सर्वनाम ओळखा. दर्शक म्हणजेच काय? दर्शविणारे. ठीक आहे, तर पर्याय एक कोण, दोन आपण, पर्याय क्रमांक तीन ते आणि पर्याय क्रमांक चार काय. तर कोण आणि काय हे प्रश्नार्थक आहेत. आपण, मी, आपण स्वतः हे आपण आत्मवाचकमध्ये पाहिले आहेत आणि ते हे दर्शक सर्वनाममध्ये येते. तर पर्याय क्रमांक तीन दर्शक सर्वनाम.
प्रश्न क्रमांक सहा, पक्षी झाडावर बसतो या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. शब्दयोगी अव्यय म्हणजेच हा नेहमी अव्यय शब्दाला लागून येतो. आता इथे पहा, पक्षी हे नाम आहे, ठीक आहे, बसतो हे क्रियापद आहे, नंतर झाड हे सुद्धा एक नाम आहे, तर वर हा लागलेला प्रत्यय म्हणजेच शब्दयोगी अव्यय. पर्याय क्रमांक दोन हे त्याचे उत्तर आहे. ठीक आहे, पहा प्रश्नाची फोड करून जर आपण प्रश्न सोडवला तर प्रश्नाचे जे उत्तर असते ते आपल्याला परफेक्ट मिळते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, सामान्य नाम पुढीलपैकी कोणते? सामान्य नाम म्हणजेच काय? असे नाम जे समूहातील कोणत्याही घटकाला दिलेले असते. तर पर्याय आहेत एक नदी, दोन सिंधू, तीन गंगा, चार नर्मदा. आता हे तीन नावं जे आहेत सिंधू, गंगा, नर्मदा हे नदीचे नावं आहेत आणि या नावावरून त्या नेमकी त्याच नदीची आपली विशेषता मिळते, म्हणजेच एक विशेष नदीचे आपण नाम ते ठेवलेले आहे. तर सिंधू, गंगा, नर्मदा हे एक विशेष नाम आहेत, तर न नदी हे एक सामान्य नाम आहे. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक आठ, परमेश्वर सर्वत्र असतो यामध्ये क्रियाविशेषण कोणते? पर्याय आहेत एक सर्वत्र, दोन असतो, तीन परमेश्वर, चार यापैकी नाही. तर पहा मित्रांनो, परमेश्वर हे एक नाम आहे, ठीक आहे, सामान्य नाम आहे. नंतर असतो हे एक क्रियापद आहे. आता क्रियापदाबद्दल जो शब्द विशेष माहिती सांगतो त्याला आपण क्रियाविशेषण असे म्हणतो. मग असतो तर कसा? सर्वत्र. तर मग हे सर्वत्र काय झाले? क्रियाविशेषण. तर पर्याय क्रमांक एक हे त्याचे उत्तर आहे. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? हा या प्रश्नाचं उत्तर तुमच्या सर्वांनाच माहीत असेल. पहा, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? तर पर्याय आहेत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, नंबर दोन एम हिदायतुल्ला, नंबर तीन बी डी जत्ती आणि नंबर चार डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर पर्याय क्रमांक चार डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, कोयना धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? कोयना धरण तर पर्याय आहेत कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि सातारा. तर कोयना धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय क्रमांक चार सातारा. पुढचा प्रश्न पाहू, प्रश्न क्रमांक अकरा, तीक्ष्ण या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. तीक्ष्ण या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सर्वांना द्यायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ठीक आहे, अशाच प्रकारे आपण पुढे आणखी थोडी काठिण्य पातळी वाढवून याआधी झालेल्या पेपरचे प्रश्नांचा सराव आपण घेणार आहोत. तर त्याकरता आपल्या या लक्ष्यप्राप्ती अभ्यास यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.